तर हा बादशाह गाय निघाली का याला आपोआप कसं काय कळतं काय माहिती. आता गायला मी मध्ये कोंडून घेतलं आहे. हा इकडून त्या इथून मी पॅक करून घेतला रस्ता, इथं जायला जागा इथं तिकडून पॅक केलं, मध्ये ट्रॅक्टर लावला त्या साईडनी, याला जायचा रस्ते बंद करून टाकले. आता आता हा कुठून जातो भाऊ? भाऊ निघ रे दादा, ए दादा बाळा जा दादा, दुसरं घर पाक दादा, कसा कान ऐकतो. अं जा जा आता तुम्ही दुसरे घर पा, हा निघा. का रे निघतो का? निघ निघ निघ, काठी घेऊ तुमच्या इथे थांब रे आता, निघ लवकर. बरं यांनी इतका गायींचा नाश करून ठेवला आहे ना, जोपर्यंत याचा मांस जात नाही ना तोपर्यंत हा जाणारच नाही. आता त्या गाईची पिशवी साफ करायची, भरायची, परत दोनदा तीनदा गाय ती भरली, ती नाही राहू राहिली. हा आमच्या इथं आसपास अख्ख्या गायींचा याने नाश करून टाकलाय. थांब आलो मी, थांब तिकडून. हा बाहेरच बाहेरूनच कर आता, हुर्र हुर्र. निघ निघ चाल, काही नाही आता निघ. त्या दिवशी कसा गेला होता? त्या दिवशी पण आम्ही गाय अशीच कोंडून ठेवली मधी, त्यावेळेस गेला. थांब आलो मी बाहेर आलो. निघतो निघतो, चल निघ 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 लवकर. भेटणार नाही तुला ती आता, आज तरी नाही भेटणार. आणि तू बरं का सुंदरे, तू मधीच बरी आता. सुंदर सुंदर अय सुंदर, बरी तू मधीच आता. बस तिथंच बसून घे निवांत आता, मस्त सावलीत. आता तिथं जाऊन थांबला, तिथं गायींची जागा आहे आमच्या. आता एक तर हलणार नाही, तिथंच बसल दिवसभर, तिथंच थांबल. हम्म इथं जागा आहे त्याची आता गायींना बांधायची. आता या गाई पाणी बाजून बांधून द्यायचे तिकडं. बस भाऊ, नाही तर काय काही कर तिकडं, काय करणार त्याला आपण.
आमच्या मॅडम, त्यांच्याकडे शेळ्यांचं कॉन्ट्रॅक्ट आहे, म्हणून ते आता शेळ्या बांधायच्या तयारीत आहे. चांगले बांध ग, सुटले नाही पाहिजे बरं का. शिक. फोन जाऊ दे ब, तू शेळ्या नीट बांध. एक डान्स होऊ दे ना. तर या गाई बांधून द्यायच्या तिकडं. शेट कुठं आहे आता? शेट तिकडंच आहे आता उभे. हम्म.